कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून रवींद्र घोडविंदे तर उपसभापती म्हणून जालिंदर पाटील यांना बिनविरोध निवड. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर महायुती शेतकरी सहकारी विकास पॅनलचा दणदणीत विजय झालेला आहे. सोळा जागेवर जिंकून कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीवर वर्चस्व. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या रिक्त झालेल्या अठरा संचालक पदाकरिता रविवारी पार पडलेल्या निवडणुकीच्या मतमोजणी अंती भाजपा, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुती पक्षाने बाजार समितीवर फडकविला. आज रवींद्र घोडविंदे यांची सभापती म्हणून, उपसभापती म्हणून जालिंदर पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आणि ही निवड बिनविरोध झाली. येणाऱ्या काळात कृषी उत्पन्न बाजार समितीमधील समस्या, शेतकऱ्यांच्या समारंभ समस्या या सर्व दूर करून कृषी उत्पन्न बाजार समितीचे इमारत, त्यानंतर रस्ते, मूलभूत सुविधा यांच्याकडे आपण लक्ष देणार असे सभापती, उपसभापती यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितले.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज सभापती उपसभापतीपदासाठी निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीचे मी सर्व पदाधिकारी संचालक निवडून आलो होतो. अठरापैकी सतरा, त्यापैकी सभापती म्हणून माझी आज निवड झालेली आहे. या निवडीचं श्रेय मी आमचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, शिवसेनेचे नेते गोपालजी लांडगे साहेब, राष्ट्रवादीचे नेते प्रमोदजी हिंदूराव साहेब आणि माझ्या सर्व संचालकांना देतो आणि संचालकांच्याच एकजुटीनं एक विश्वासानं आम्ही कारभार करून बाजार समितीचा विकास करणार आहोत.
सर, विरोधकांनी पाहिलं तर मतदानाच्या दरम्यान खूप आक्रमकता घेतली होती, कारण की इथल्या सुविधा सुविधापासून नागरिक, व्यापारी हे जे काही वंचित आहेत, रस्त्याची समस्या असेल आणि काही इथल्या मूलभूत सुविधा आहेत, त्यांच्यावर कसं लक्ष देणार?
मुळात विरोधकांकडे काही मुद्देच नव्हते. बाजार समितीची जागा आहे, ती जागा एक खाडी किनारी असल्यामुळे इथे पावसाळ्यात पाणी भरते, रस्त्यांची समस्या आहे. मागील पाच वर्षामध्ये बाजार समिती कर्जमुक्त केली आणि आता या पाच वर्षानंतर जी विकास कामं आहेत पायाभूत, ती विकास कामं केली जातील आणि सर्व संचालक त्यासाठी एकजुटीनं एक विश्वासानं काम करतील आणि त्यांच्या विश्वासानं आम्ही एकजुटीनं काम करून बाजार समितीचा विकास करणार आहोत. या येथे येणारा व्यापारी असेल, इथे असणारा शेतकरी असेल, माथाडी असेल, मापाडी असेल, या सर्व घटकांच्या विकासासाठी आम्ही काम करणार आहोत.
यापुढचं नियोजन खरं म्हणजे आमचे जे युतीचे सर्व नेते आहेत त्यांनी आम्हाला पहिल्यांदाच सर्वांना सक्त ताकीद दिली आहे. त्या इथल्या ज्या काय समस्या आहेत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि मापाड्यांच्या, त्या पहिले सोडवणं, इथल्या रस्ते असतील त्यांची देखभाल करणं, सर्व व्यवस्थित सर्वांना सुविधा करून देणं, या अगोदरच आमच्या सर्व नेत्यांनी आम्हाला आदेशित केलेलं आहे. आणि सर्व युतीच्या नेत्यांचा प खास करून आमचे या पॅनलला खास करून ज्यांनी अहोरात्र मेहनत घेतली असे आमचे कथोरे साहेब, का ज्यांनी आम्हाला या सर्व पॅनलला विजय करण्यासाठी खूप रात्रंदिवस मेहनत केली. तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनीसुद्धा मला खूप आशीर्वाद दिले या निवडणुकीसाठी. तसेच आमचे श्री इथीचे राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदुरावजी, लान लांडगे साहेब या सर्वांनी आमच्यासाठी खूप मेहनत करून मेहनत घेऊन आणि हे जिद्द केली होती का पूर्णच्या पूर्ण पॅनल निवडून आणायचं आणि त्याप्रमाणे त्यांच्या आशीर्वाद आम्ही सर्व निवडून आणलं आहे. आणि त्यांच्या आदेशाने आणि आमच्या सर्व जे स आमचे सहकारी आहेत जे निवडून आले सर्व पॅ उमेदवार आम्ही सर्व मिळून स सभापती, उपसभापती सर्व जे जे श आम्हाला या बाजार समितीसाठी विकास करता येईल, तिची प्रगती करता येईल ते आम्ही करू.
शुभेच्छा.